झालेला काळ आहे.
पहिली गोष्ट म्हणजे धर्म आणि राजकारण हे गल्लत करूच नाही, ते बाजूलाच ठेवा. हे महाराष्ट्रातलं नाही, देशातलं एकमेव मंदिर असेल ज्याला महानगरपालिकेच्या सगळ्या परमिशन्स आहेत.
परमेश्वर.
माझा ब्राह्मण्यवादाला मरेपर्यंत विरोध असेल, कारण का या भारताचं वाटोळच ब्राह्मण्यवादामुळे झालं.
हम्म.
शरद पवार देखावा करतील असं त्यांच्या हातनं घडणारच नाही. माझ्याकडे पन्नास टक्के हिंदू आहेत आणि पन्नास टक्के मुसलमान आहेत, आणि मला आघाडी हिंदूही देतात आणि मुसलमानही देतात.
कळवा मुंबई. बरोबर
शेवटी एक लक्षात ठेव, धर्म विरघळेल, जात विरघळू शकत नाही भारतातनं.
बरोबर.
भारत हा जातीवरच जगणार. मला बी जे पीचं एकाच गोष्टीसाठी कौतुक आहे, ते तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास निवडणुकीचं राजकारण करत असतात. देश कायचं काय होईल ते होईल, आम्ही निवडणुका जिंकण्यासाठीच मैदानात आहोत.
हम्म.
अहो, औरंगजेब ही आमची ओळख आहे, आमच्या महाराजांची ओळख आहे, त्याला आम्ही त्या मातीत गाडला.
हम्म.
एवढा मोठा सुलतान आला पण घरी नाही जाऊ शकला.
जितेंद्र आव्हाड मंदिर बांधतायत या गोष्टीनं सगळ्यांच्या भुवया उंचावलेल्या असतानाच पुढचा आश्चर्याचा धक्का त्यांनी हा दिला की या मंदिराचं लोकार्पण किंवा प्राणप्रतिष्ठा त्यांनी थेट शरद पवारांच्या हस्ते सपत्नीक केली. धर्म, आस्था आणि राजकारण याची सगळी सरमिसळ झालेला हा काळ असताना जे लोक सातत्यानं काही भूमिका घेऊन मांडत असतात आणि त्यातही जितेंद्र आव्हाडांची ही भूमिका आहे की सनातन धर्म म्हणजे हिंदुत्व नव्हे, आणि काही बाबतीत अगदी रोखठोक भूमिका ते वारंवार घेत असतात. बॉर्न रिबेल ही स्वतःची ओळख ते कायम अभिमानानं सांगत असतात. स्वतःला ते आंबेडकरवादी कार्यकर्ता मानतात. चळवळीतून आलेले नेते आहेत. संघर्ष करणं हा त्यांचा स्थायी भाव आहे. आणि अशा वेळी जितेंद्र आव्हाडांनी मंदिर बांधल्यानंतर साहजिकच आहे की खूप चर्चा सुरू झालेल्या आहेत. कालपासून मी बघतोय की त्यांनी मंदिर बांध बांधल्यानंतर त्याच्याबद्दल ज्या लोकांना उत्सुकता आहेत, कमेंट्स येत आहेत त्याच्याबद्दल, त्यानिमित्तानं असं वाटलं की थेट जरा जितेंद्र आव्हाडांशी बोलावं आणि या सगळ्याबद्दल चर्चा करावी. जे जे प्रश्न तुमच्या मनात आहेत ते आपण सगळे त्यांना विचारणार आहोत. आव्हाड साहेब, काय असं नेमकं झालं की तुम्हाला वाटलं की मंदिर बांधावं आणि म्हणजे धर्म, आस्था, राजकारण या सगळ्याची सरमिसळ झालेला काळ आहे?
एक तर पहिली गोष्ट म्हणजे धर्म आणि राजकारण हे गल्लत करूच नाही, ते बाजूलाच ठेवा.
बर.
धर्म आणि राजकारणाचं काय समजन?
हम्म.
राजकारण म्हणजे लोकांच्या डोळ्यातले अश्रू पुसण्याची तुमची ताकद, समाज बदल समाजात बदल करण्याची तुमची ताकद, आणि राजकारणाच्या माध्यमातून मिळालेल्या शक्तीचा वापर लोकोपयोगासाठी करणं, एक कल्याणकारी राज्य स्थापन होण्यासाठी तुम्ही आपण कसं भूमिका घेतो, कसं झोकून देतो, त्याला राजकारण म्हणायचं.
हम्म.
धर्माचं कसलं राजकारण?
हम्म.
आणि लोकांना हे मंदिर नवीन वाटत असेल, मी इथे दोन हजार चार साली इथेच देवीचं मंदिर बांधलं होतं, फक्त ते रस्त्यावर होतं.
बर.
हायकोर्टाचा महाराष्ट्राला एक निर्णय आला, महाराष्ट्राला लागू झाला की रस्त्यावरची बांधकामं पाडा मंदिराचं.
ओके.
आणि पण त्याच्यात त्यांनी एक क्लॉज टाकला होता की सत्त्याण्णवच्या अगोदरचं मंदिर असेल तर ते तुम्हाला पाडता नाही येणार.
बर
पण तेव्हाचे कमिशनर आणि माझं अशी चर्चा झाली की रस्ता खूप अरुंद होता, तो रस्ता मोठा करायला पाहिजे होता.
बर
नशिबाने इथे जागा होती आणि ती जागा आम्हाला त्यांनी दिली. आणि नंतर सगळ्या परवानग्या वगैरे घेत घेत आम्ही याची बांधकाम परवानगी घेतली. बांधकाम परवानगी दोन हजार बावीस अठरा फेब्रुवारी.
बर
आणि आता आम्ही ते पूर्ण करून वापर परवाना घेतला, म्हणजे सी सी ओ सी ज्याला म्हणतात.
ओके बर
हे महाराष्ट्रातलं नाही, देशातलं एकमेव मंदिर असेल ज्याला महानगरपालिकेच्या सगळ्या परमिशन्स आहेत.
परमिशन्स म्हणजे अधिकृत सगळ्या गोष्टी केलेल्या.
मी शंकर महाराजांचं अधिकृत मठ बांधलं, मी स्वामी समर्थांचं मठ बांधलं, नंतर मी साईबाबांची मंदिरं बांधली.
हम्म. बर.
मंदिर बांधणं म्हणजे धर्म नव्हे हो.
पण ह्या गोष्टी फारशा चर्चेत नसतात मग तुमच्या.
पण मला राजकारण हे मंदिर चर्चेत आणून मला राजकारणच करायचं नाही आहे.
बर. पण तुम्ही जेव्हा
दीड हजार रुपये देणगी देऊन राजकारण करणं वेगळं आणि मंदिर बांधून राजकारण न करणं वेगळं.
हो
मला काय, माझी इच्छाच होत नाही याच्यातनं राजकारण करायचं.
नाही, पण लोकांच्या प्रतिक्रिया काय आहेत?
किती लोक श्रद्धेने उभी आहेत, देवीचं दर्शन घेत आहेत, बाहेर जात आहेत, सगळे उभे आहेत, हा आनंद घ्या ना.
हां, नाही, लोकांचं काय म्हणणं माहिती आहे का, की लोक असं म्हणतात की आव्हाड हे सॉफ्ट हिंदुत्वाला शरण गेलेत का, निवडणुकीच्या निकालानंतर आलेलं हे शहाणपण आहे का?
मी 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 काल मी काल मंदिराचं उद्घाटन चालू होतं आणि मी माझी वक्फची भूमिका जाहीर केली. काल माझ्या मतदारसंघातल्या एका भागामध्ये पूर्ण भारतभर मुस्लिम एरियामध्ये ब्लॅकआउट केलेलं होतं. मी आव्हान करून माझा पूर्ण एरिया ब्लॅकआउटमध्ये घेतला होता.
बर.
मी भूमिका बदलणार नाही उभ्या आयुष्यात,
हम्म.
कारण का माझा धर्म मला माणुसकी शिकवतोय आणि माणुसकी सोडून वागणं हे माझ्या धर्मातच नाही, माझ्या स्वभावात नाही.
हम्म. बर.
त्याच्यामुळे धर्म आणि राजकारण ही जी गल्लत व्हायला लागली आहे त्याच्यातनं लांब नाही झालो. असं आहे की भारतातली विविधता ही भारताची ताकद आहे.
बरोबर.
जातीतली विविधता, महाराष्ट्र भाषेतली विविधता, पाण्यातली विविधता, खाण्यातली विविधता, विविधता हीच आमची शक्ती आहे.
बर.
या शक्तीचा निपात केला तर संपून जाईल.
पण तुम्ही लोकार्पणासाठी शरद पवारांना आणलं आणि म्हणजे पण म्हणजे त्यांच्याबद्दल बऱ्याच गोष्टी चर्चेत असतात.
माझा बाप आहे तो. नाही, असं की लोकांना माहीत लोकांना माहीत नाही हो.
काल त्यांनी सांगितलं त्याच्याबद्दल की
मी आणि शरद पवारांनी दोन इलेक्शनची सुरुवात ही तुळजाईच्या म्हणजे तुळजापूरला जे देवीचं मंदिर आहे त्या देवीच्या मंदिरात महापूजा करून मी आणि शरद पवार यांनी प्रचाराला सुरुवात केली आहे.
हम्म. बर.
असं काय नसतं, फक्त दोघांचाही आमचा म्हणजे ते मोठे आहेत.
हम्म.
इथे ढोल पिटत मी पूजा करतोय पूजा करतोय पूजा करतोय, काय गरज आहे?
हां हां हां.
इथे आहे ना भक्तिभाव, इथे असावा, श्रद्धा इथे असावी. माझी आईवर श्रद्धा आहे नाही ना, प्रत्येकाची असते, पण त्याचा देखावा तो माजवण्याची काय गरज आहे?
हम्म. बरोबर.
माझी आई माझी आई आहे, तुमची आई तुमची आई आहे.
दोघांचंही त्या आईवरती तेवढंच प्रेम असतं, पण त्याचा देखावा आजकाल जास्त होतो आणि मला तो पटत नाही.
बरोबर. नाही, लोकसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये तुमचं एक विधान जे प्रभू श्रीरामाबद्दलचं होतं ते खूप गाजलं होतं. तुम्ही सांगितलं होतं की तो काही शाकाहारी थोडीच होता.
मला त्या विषय मला मला काही त्या विषयावर जायचं नाही.
हां.
फक्त मी एवढंच सांगतो की प्रभुराम एक क्षत्रिय होते, त्यांचं जे ब्राह्मणीकरण चालू आहे ते योग्य नाही.
हम्म.
बाकी त्या तो विषय इथंच बंद करूया.
प- या नाही, या मंदिरातले पुजारी कोण आहेत?
या मंदिरातले पुजारी एक गुरव आहेत, एक ब्राह्मण आहेत आणि आतमध्ये ज्या महिला सेवेकरी आहेत त्या मराठा समाजातल्या आहेत, एक दोन ओबीसी आहेत.
बर
असं म्हणजे मला जातीही माहीत नाही कोणाच्या काय आहेत, पण आमच्या आजूबाजूच्या परिसरातले जे पुरुष आहेत, महिला आहेत, ज्यांना सेवेकरी व्हायचं आहेत ते येऊन सेवा करतात.
बर हम्म.
ह्याच्यात कुठेही आम्ही इंटरव्ह्यू घ्या, त्यांची जात विचारा, हे धंदे मी करत नाही.
बर. नाही, मंदिराची प्राणप्रतिष्ठा होण्याच्या आधी म्हणजे सगळ्यांनी बघितले व्हिडिओ की तुम्ही अगदी त्या सोहळ्यामध्ये सगळी प्राणप्रतिष्ठा करत होता.
नाही, मला कळत नाही सोहळा म्हणजे काय असतो.
हां,
म्हणजे एखाद्या विशिष्ट रंगाचा कपडा हा काय कोणाची मोनोपॉली आहे?
नाही, त्याच्यातला फरक थोडा लोकांना सांगा की तुम्ही ब्राह्मणवादाच्या विरोधात कायम बोलत असता.
माझा ब्राह्मण्यवादाला मरेपर्यंत विरोध असेल, कारण का या भारताचं वाटोळच ब्राह्मण्यवादामुळे झालं.
हम्म.
ही वर्ण व्यवस्था कुठनं आली? या जातीपातीतले मतभेद कुठनं आले?
हम्म.
ब्राह्मण्यवादातनं आले. अहो तुकारामाला कोणी छळलं? ज्ञानोबाला कोणी छळलं?
हम्म.
चोखामाळाला समाजाच्या बाहेर कोणी काढलं?
हम्म.
सावतामाळ्याला बाहेर कोणी काढलं? फुलेंना त्रास कोणी दिला? शाहूंचा खून करण्याचा प्रयत्न कोणी केला? आंबेडकरांना वर्गाच्या बाहेर कोणी बसवलं? हाच तो ब्राह्मण्यवाद, आणि त्याला विरोध करणं हे क्रमप्राप्त आहे.
नाही, तुम्हाला त्या वेशात बघितल्यानंतर लोकांना असं वाटलं की बघा.
हे बघा, मी मला वेश वेशाबद्दल बोलू नका.
हां.
आता ही नवीन पिढी असेल कदाचित. मी दहीहंडी करायचो
हो, संघर्षाच्या
आणि ती दहीहंडी मी जगामध्ये घेऊन गेलो, जगामध्ये. म्हणजे तेवढी टी आर पी असलेला दुसरा कार्यक्रमच नव्हता.
मला वाटतं ती स्पेन स्पेनची टीम यायची तुमच्या दहीहंडीमध्ये.
हां, तर मी त्या स्टेजवरती बारा तासात बारा वेळा कपडे बदलायचो.
हो,
तो सणच होता ना तुमचा.
बरोबर.
आता आज जाहीर करतो, मी एका दिवसात एक ते दीड कोटी रुपये खर्च करायचो. ते धर्माच्या नावाने करायचो नाही, पॅशन इथे लागतं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
धर्माच्या नावाने उत्सव करायचे आणि हजार रुपये टेकवायचे, हा माझा स्वभाव नाही.
हम्म.
उत्सव जिवंत ठेवायचा असेल तर संघ जिवंत राहायला पाहिजे, ही माझी भावना असायची. आणि त्यामुळे सगळे संघ आवर्जून काही झालं तरी त्यांच्याकडे जाऊया, म्हणजे आपला खर्च तरी निघेल.
बरोबर. आव्हाड साहेब हे डॉक्टर जितेंद्र आव्हाड आहेत आणि त्यांची जी पी एच डी आहे, पी एच डीचा विषय socio religious movement in Maharashtra subalternate view असा त्यांचा विषय होता. इतका सगळा या चळवळीचा सोशिओ रिलिजियस महाराष्ट्रातला तुम्ही अभ्यास केलेला आहे. तुमची धर्माबद्दलची या सगळ्याची मतं काय आहेत नेमकी? आणि
हे सांगितलं ना धर्माबद्दलचं माझं मत.
हम्म.
धर्म आपल्या घरात असावा, धर्म आपल्या हृदयात असावा, धर्म आपल्याला मनात असावा. धर्म द्वेष शिकवतो का तुम्हाला? कुठल्या वेदांमध्ये लिहिलंय की तुम्ही दुसऱ्या धर्माचा द्वेष करा?
बरोबर.
कुठल्या पुराणतन म्हणजे पुराण जे काही आपले ग्रंथ आहेत त्याच्यात लिहिलंय की तुम्ही धर्माचा द्वेष कुठल्या दुसऱ्या धर्माचा? तुम्ही सन्मानाने सगळ्यांना जगू द्या.
बरोबर.
जियो और जीने दो.
काहीच त्रास होणार नाही.
हं.
तुमच्यामध्ये जेव्हा द्वेष, असूया निर्माण होते तेव्हा क्लेश सुरुवात होतात आणि क्लेशातनं नको ते घडतं.
हं.
तुमच्यातला द्वेष, अहंकार. काल मी आरती ऐकत होतो जगदंबेची, त्या जगदंबेच्या आरतीमध्ये होतं की अहंकार संपवा.
हं.
देवीने पण काय सांगितलं, तुमच्यातला अहंकार संपवा.
बरोबर.
तुम्ही जेव्हा नतमस्तक होता, लीन होता, तेव्हा काय असतं,
खरं.
तुम्ही तिच्यासमोर वागता, झुकता आणि लीन होता.
हं.
लीन नतमस्तक होणं म्हणजे काय, शरण जाणं.
बरोबर.
आणि धर्म तुम्हाला शरण जायला शिकवतं. चांगल्या गोष्टींसमोर उभे राहा, लीन व्हा आणि जे वाईट असेल त्याला छाताडावर घ्या.
पण आव्हाड साहेब, तुम्ही स्वतःला आंबेडकरवादी कार्यकर्ते म्हणता. भारताचं संविधान सांगतं की धर्म जो आहे तो चार भिंतीतच असला पाहिजे, सार्वजनिक नसला पाहिजे. मंदिर बांधण्याची गरज तुम्हाला नेमकी का वाटते? त्याची सुरुवात कधी झाली?
नाही, असं आहे की इथे एक मंदिर, इथे एक प्रफुल्ल कोळी नावाचा माणूस राहायचा इथेच समोर.
बर.
तो मंदिर बांधत असताना त्याला काही भांडणात त्याला तिची हत्या झाली.
बर.
ते मंदिर अर्धवट होतं आणि मी ला इथल्या लोकांना मी परिचित होतो, ठाण्यात कार्य करत असल्यामुळे लोकांना परिचित होतो.
ओके.
हे सन दोन हजार दोन वगैरे असेल.
बर.
हे ऑफिसही नव्हतं माझं, पलीकडच्या ऑफिसमध्ये बसायचं. त्या भगिनीने येऊन मला सांगितलं की माझी एकच इच्छा आहे, शेवटची इच्छा समजा, माझं हे नवऱ्याचं अपूर्ण राहिलेलं मंदिर पूर्ण करून घ्या.
हं. बर.
मी तिला अट घातली, मी मन मंदिर पूर्ण करीन, पण मी त्याच्यात तुळजाभवानी बसवीन.
हं. ओके.
आणि तिथनं हे काम सुरू झालं.
बर.
मंदिर आलं, मग आम्ही मूर्ती आणली.
मूर्ती कुठून आणली?
मूर्ती आम्ही केरळातनं बनवून आणली.
बर.
तिचं पूर्ण त्या कारागिरांना तुळजापूरला नेलं, त्यांनी मूर्ती बनवली आणि मग ती मूर्ती तुळजापूरला गळा भेट करून ही मूर्ती ह्या मंदिरात आणली आणि हे मंदिर बांधलं.
अच्छा.
पण हे मंदिर बरोबर रस्त्यात होतं आणि साहजिक आहे लोकांना येण्या जाण्याला त्रास होत होता. कालांतराने हायकोर्टाचा दोन हजार सात साली एक निर्णय, नाही सोळा सतरा साली एक निर्णय आला आणि त्याच्यात मग असं आलं की मंदिर तोडा. शहाण्णवच्या सत्त्याण्णवच्या अगोदर असेल तर त्याला प्रोटेक्शन होतं, मला प्रोटेक्शन होतं.
हं, हं.
पण शेवटी आपल्यातला लोकप्रतिनिधी जागा झाला की हे बरोबर नाही, आपण रस्ता मोठा करून दिला पाहिजे, पण जागा नव्हती. नशिबाने ही जागा आम्हाला महापालिकेने दिली, इथल्या ही जी संस्था आहे सेवाभावी संस्था, तिला दिली.
हं.
आणि त्याच्यातनं मग आता मंदिर बांधायचंच तर ते कॉन्क्रीट वगैरेचं बांधण्याच्या ऐवजी आपण काहीतरी आर्किटेक्चरल एक्सलन्स आणूया,
बर.
म्हणजे वास्तुशिल्प, वास्तुविशारद हे सगळं त्याच्यात दिसलं पाहिजे. मग हेमाडपंथी जे आर्किटेक्चरल लिगसी आहे आपली, जी पारंपरिक वास्तुविशारद आपलं जो इतिहास आहे, ज्याच्यातनं तुळजापूरच्या देवळाची निर्मिती झाली आहे हेमाडपंथी,
ओके. हो. हं, हं.
हे प्रतिकृती आहे. हे, हे जे तुम्हाला कर्वेचर काच दिसत आहे, ते जे दिसतंय इथे सगळं कार्विंग केलेलं, हे सगळं तुम्हाला तुळजापूरमध्ये दिसेल.
हो हो. बर.
आणि मग त्याला सुरुवात केली. हा दगड आम्ही शोधला तामिळनाडूमध्ये, सालेम सलेम नावाचा जो जिल्हा आहे त्या जिल्ह्यातल्या दोन खाणींमध्ये हा दगड सापडला.
हो. अच्छा.
मग तो दगड आम्ही तिथनं उचलला, मुर्डेश्वर नावाचं गाव आहे कर्नाटकामध्ये, तिथे नेला.
बर. अच्छा.
तिथे कार्विंग अति अतिशय चांगलं होतं, मग ते कार्विंग तिथे केलं. आता तुमच्या लक्षात येईल की हा खांब एका दगडाचा आहे,
बर, पूर्ण एकाच.
पूर्ण खांब एका दगडाचा आहे.
अच्छा.
आता हे वरती तुमच्या लक्षात येईल की हे सगळे एका दगडाचे स्लॅब आहेत आणि कुठेही सिमेंट नाही.
ओके. बर.
त्याच्यातनं ही सुंदर कलाकृती उभी राहिली.
पण जेव्हा लोकार्पणासाठी यायचंय असं आमंत्रण घेऊन शरद पवारांच्याकडे गेला होता, काय पहिली प्रतिक्रिया होती त्यांची?
नाही, काय नव्हती, म्हणजे आता तेवढं नातं चाळीस वर्षात तर माझं आणि त्यांचं आहे.
हम्म.
आणि शरद पवार एक असा माणूस आहे की कार्यकर्त्यांचं मन राखणं त्यांच्यासारखं कोणालाच जमत नाही.
हम्म.
ते देखावा कधीच करत नाही.
हम्म.
शरद पवार देखावा करतील असं त्यांच्या हातनं घडणारच नाही.
हम्म.
म्हणजे त्यांच्या एवढं कार्यकर्त्यावरती मनापासून प्रेम करणारा दुसरा नेताच नाही, नेताच नाही.
हम्म. तुमचा मतदारसंघ जो आहे तो मुंब्रा आहे, ज्याच्यामध्ये बहुसंख्य कळवा कळवा मुंब्रा.
नाही, कळवा पण आहे. माझ्याकडे पन्नास टक्के हिंदू आहेत आणि पन्नास टक्के मुसलमान आहेत.
बरोबर.
म्हणजे असं काही नाही की माझ्याकडे फक्त मुसलमान आहेत, माझ्याकडे पन्नास टक्के हिंदू आहेत आणि मला आघाडी हिंदूही देतात आणि मुसलमानही देतात.
बरोबर.
म्हणजे हे लोकांनी मनात आता जे काय भरलं जाते की नाही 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 नाही, असं आहे की मतदान हे कामावर होतं, जातीवर आणि धर्मावर होत नाही.
हां. हो, नाही, सातत्याने एक चित्र उभं केलं जातं की जितेंद्र आव्हाड. हम्म.
आणि बघा ना तुम्ही, हे धर्म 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 करताना कालपासून तर जातीवर आले.
बरोबर. पहलगामच्या हल्ल्यामध्ये सुरुवात धर्मापासून सुरुवात झाली होती.
हा, धर्म पुछा जात नाही. हे भाजपला हे कसं सुचू शकतं? देश एका विचित्र कालखंडातनं जातोय, हा देशावरती शत्रू नजर ठेवून बसलेत. आपण जी जेवढं पाकिस्तानला पोषक वातावरण तयार करू तेवढा पास पाकिस्तानचा वापर करेल. हे चित्र पहलगाममध्ये स्पष्ट झालं ना.
हम्म, हम्म, हम्म.
एकोणीसशे नव्वद सालापासून अतिरेकी हमले सुरू झाले काश्मीरमध्ये.
बरोबर.
हां, नव्वद नंतर अस्थिर काश्मीर आपल्याला पस्तीस तीस पस्तीस वर्ष दिसतोय.
हो.
आजपर्यंत कधीच धर्म विचारला गेला नाही. आता का धर्म विचारला? कारण का तुमच्या इथे तुम्ही धर्माचं राजकारण सुरू केलं म्हटल्यावर त्यांना कळलं की इथे धर्माच्या नावाने एक काडेपेटी टाका, आग लागेल.
हम्म.
आणि बी जे पीचे कार्यकर्ते तयारच होते फेसबुकवरती, ट्विटरवरती, सोशल मीडियावरती, धर्म पूछा जात नाही. आता आला शेवटी एक लक्षात ठेव, धर्म विरघळेल, जात विरघळू शकत नाही भारतातनं.
बरोबर.
भारत हा जातीवरच जगणार,
मग आता त्यांनाही मान्य करावं लागते, कारण शेवटी ज्या गोष्टीचा इतका विरोध केला.
कारण का त्यांना बिहारचं निवडणूक जिंकायची आहे. बी जे पी कुठलंही पाऊल हे निवडणूक डोळ्यासमोर ठेवूनच उचलतं,
पण काल सगळ्यांना शॉक बसला की अचानकपणे हा निर्णय झाला.
कारण का त्यांना त्यांना रिपोर्ट आहेत की ओबीसी एका बाजूला गेला तर काहीच शक्य नाही आहे.
हम्म.
आणि तिथे नितीश कुमार आणि तेजस्वी यादवनी जो हे घेतला होता, सर्वे घेतला होता, सेन्सस केलं होतं, स्टेट सेन्सस, त्याच्यामध्ये त्रेसष्ट टक्के ओबीसी होते तिथे.
बर, भीती होती त्यांनाही. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे तिथे पिछडा ज्याला म्हणतात ते पिछडा तेहतीस ते ते त्रेसष्ट टक्के होते.
हो, पिछडा, अतिपिछडा. हम्म.
म्हणजे त्रेसष्ट टक्के पिछडा आणि पुढचे वीस टक्के अतिपिछडा, म्हणजे त्र्याऐंशी टक्के तर बहुजनच झाले ना तिथे. ह्यांना घ्यायचं असेल तर तुम्हाला कास्ट सेन्सस तुमच्यासाठी काहीतरी करतोय असं दाखवणं गरजेचं आहे.
बरोबर.
मला बीजेपीचं एकाच गोष्टीसाठी कौतुक आहे, ते तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास निवडणुकीचं राजकारण करत असतात. देश कायचं काय होईल ते होईल, आम्ही निवडणुका जिंकण्यासाठीच मैदानात आहोत.
हम्म.
अर्थव्यवस्था बोलायचं नाही, बेरोजगारी बोलायचं नाही, महागाई बोलायची नाही, स्त्रियांवरील अत्याचार बोलायचा नाही, गंगाजळी बोलायचं नाही.
हम्म.
इंटरनॅशनल मार्केटमध्ये क्रूड ऑइलचे भाव घसरलेत आमच्या इथे,
हम्म, हम्म, हम्म.
कारण का दर दोन महिन्यांनी आम्ही एकदा तरी धर्माची काडी पेटवून टाकतो. हे बाकी सगळे गारगट्ट असतात, जाऊ दे म्हणून धर्म धर्म धर्म.
पण दोन हजार चौदा नंतरचं जे देशातलं राजकारण आहे, आपण असं वारंवार बघतो की ज्या गोष्टी एरवी अशा पब्लिक लाईफमध्ये करण्याची गरज नव्हती त्या आवर्जून केल्या जातात. वाराणसीच्या घाटावर जाऊन आरती केली जाते.
आणि हे सगळं हे सगळं तुम्हाला फक्त ह्या याला आपण म्हणतो ध्रुवीकरण, तुम्हाला कसे करून ध्रुवीकरण करायचं.
मग हे हम्म.
आता औरंगजेब, महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये औरंगजेबाचा मुद्दा हा काय मुद्दा असू शकतो का? पण अख्खं विधानसभेचं अधिवेशन तुम्ही औरंगजेबावर खाल्लं. अहो, औरंगजेब ही आमची ओळख आहे, आमच्या महाराजांची ओळख आहे, त्याला आम्ही त्या मातीत गाडला.
हम्म.
एवढा मोठा सुलतान आला पण घरी नाही जाऊ शकला.
बरोबर.
आमच्या संभाने, आमच्या शिवाने आणि आमच्या ताराराणीने, आमचे मोठे धनी, धाकले धनी आणि आमची आऊसाहेब ताराराणी यांनी त्याला तिथेच गाडला ना खुलताबादला.
बरोबर.
त्याची कबर ही आमच्या शौर्याची ओळख आहे ना.
हम्म.
तुम्हाला आमचं शौर्यच मिटवायचं आहे. तुम्हाला शिवाजी महाराज हे तुमच्या मनातच आहे. कारण का शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध करणाऱ्यांची अवलाद आहात तुम्ही, आणि त्यामुळे तुम्हाला कुठे ना कुठे शिवाजी महाराज खटकत असतात, म्हणून तुम्ही कधीतरी अफजल खानाची कबर उखडायला लागता.
हम्म. बरोबर.
पण तुम्ही कृष्णा भास्कर कुलकर्ण्यावर बोलत नाही, ते लपवून ठेवता.
हम्म.
पुस्तकातनं कृष्णा भास्कर लिहिता, कुलकर्णी लिहित नाही, ओळख नको.
हम्म.
मग हे बोललो की लोकांना राग येतो.
पण एकूण जर राजकारण बघितलं म्हणजे आता महाराष्ट्राचे निकाल पण आले, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी तुमचा पक्ष असेल, या पक्षांची इमेज ही कुठंतरी हिंदुत्व विरोधी अशी बनत चाललेली आहे का?
नाही नाही, असं आहे की तुम्ही बनवता आणि आम्ही सुद्धा त्या ट्रॅपमध्ये अडकतो.
बर.
भूमिका बदलायची नाही.
काय निवडणुकांमध्ये पराभव होतो, अजून काय होतं
त्याच्या पलीकडे काय होणार?
त्याच्या पलीकडे काय होतं? पण ज्या गांधीजींनी ठरवलं असतं की मी ब्रिटिशांना शरण जातो, जाऊ दे, तर स्वातंत्र्य युद्ध लढलं कोणी असतं?
हम्म.
नेहरूंनी ठरवलं असतं नको नको, मी तर राजा महाराजांच्या घरात जन्माला आलोय, मी कशाला जाऊ जेलमध्ये, तर कोण लढलं असतं?
हम्म.
अहो त्याग नावाची गोष्ट आहे ना, त्या त्यागातनं तुम्हाला स्वातंत्र्य मिळालंय.
बरोबर.
तुम्ही त्यागच केला नसता, गांधीजींनी आंदोलनच केली नसते. अहो गांधीजींची टिंगल करणाऱ्यांना मी नेहमी विचारतो विचारतो लंडन काश्मीर लावू द्या, तुम्ही महाबळेश्वरच्या थंडीमध्ये जे तसे राहते ना एका धोतीत, तसे राहून दाखवा ना जरा.
हो,
असं आहे, ते माणसाची टिंगल करणं सोपं आहे, त्याचं अनुकरण करणं फार अवघड आहे.
बरोबर, खरं आहे. पण आता हे मंदिर बांधल्यानंतर आम्ही काल बघितलं की बाकीच्या सगळ्या पक्षाचे नेते लोक इथे येऊन गेले, भाजपच्या कोणाला आमंत्रित केलं इथे?
मी सगळ्यांना आमंत्रित केलंय, मी कोणालाही, मी पक्ष जात वगैरे इथे काय, हिच्या समोर कोण आहे?
हम्म.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे, कुठे आलाय पक्ष अभिनिवेश?
बरोबर.
आणि आता हे कुठल्या पक्षाचे आहेत, कुठल्या जातीचे आहेत, कुठल्या धर्माचे आहेत, कोणाला माहिती आहे?
खरंय, खरंय, खरंय.
येत आहेत, दर्शन घेत आहेत, संपलं त्यांचं, त्यांचं काम संपलं.
हे हे मंदिर पण तुमच्या मतदारसंघामध्ये मला वाटतं नाहीये.
नाही नाही, माझ्या मतदारसंघात नाही, पण माझ्या मी जे शंकर महाराजांचं मठ मांडलं, नंतर मी स्वामी समर्थांचं मठ मांडलं बांधला, साईबाबांचं मंदिरं बांधली, ती सगळी माझ्या मतदारसंघात बांधली.
हां, म्हणजे ही पण गोष्ट महत्वाची आहे. हां. बर बर.
पण मतदारसंघाचं काय हो, शेवटी लोकांसाठी आहे.
हम्म.
मी गॅ मी खात्री खात्री देतो की हे मंदिर हे काही वर्षामध्ये ठाण्यातलं पर्यटन स्थळ झालेलं असेल. मी कालपासून जो उत्साह बघतोय, हे बघा ना, आज एवढं कडकडीत ऊन आहे तरी लोक लाईनीत उभी आहेत. लोकांची प्रचंड श्रद्धा असते हो, त्या श्रद्धेचा खेळ होतो. तुमचं राजकारण आहे श्रद्धेचा खेळ. लोकांना काही पडलेली नाही, लोक येतात, दर्शन घेतात, जाऊन आता घरी जाऊन जेवतील, आराम करतील. त्यांना त्यांना देवीशी हे आहे.
हम्म.
आपण आपलं कशाला राजकारण करायचं, इतका साधं आहे.
बरोबर.
आणि दुसरीकडे पेहलगाममध्ये मारले गेले गेलेला प्रत्येकजण काय सांगत होता की तिथल्या काश्मीरी मुसलमान आमच्यासाठी देवासारखा उभा राहिला. हे जगदाळे नावाची जी भगणी आहे, तिचे वडील मारले गेले, तिच्या तोंडातलं वाक्य आहे की माझा टॅक्सी ड्रायव्हर आणि माझा घोडेवाला हा माझ्यासाठी देव आहे.
हम्म.
आता तो कोण आहे धर्माने, त्याचा धर्म का सोडून द्या, पण कोण आहे? आणि तुम्ही इथे काय करताय? फसला ना तुमचा प्रयोग. तुम्हाला इथे जोरदार धर्मयुद्ध पेटवायचं होतं, नाही पटलं ना?
हम्म.
का भारतीय माणसाच्या मूळ स्वभावातच धर्मद्वेष नाही आहे,
बरोबर.
जातीद्वेष, द्वेष ही भारतात कधी संस्कृती टिकलीच नाही.
हम्म.
भारतीय समाजाचं हृदय हिमालया एवढं मोठं आहे.
हम्म.
आणि त्याच्यामुळे भारतामध्ये द्वेष हा आत्ता हे पाणी टाकून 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 हिरवळ करतायत म्हणून द्वेष भारतात टिकूच शकत नाही. हे लाईनीत उभे आहेत, कोण जात विचारते एक दुसऱ्याला विचारतं?
बरोबर.
पण आम्ही ओबीसी विरुद्ध मराठा पेटवतोय ना,
भरपूर काय काय चालू आहे महाराष्ट्रात. पण एक वेगळा प्रश्न की म्हणजे राजकारण हे खूप अनिश्चितता असलेलं क्षेत्र आहे. बऱ्याचदा या क्षेत्रातल्या लोकांना मग एक आधार म्हणून मग त्यांची श्रद्धा जी आहे ती पटकन अशा वेगवेगळ्या गोष्टींवरती असते, मग त्याच्यातनं लोक काही वेगळे प्रयोग पण करतात. तर हे जे करण्याची खरंच गरज भासते.
काय गरज नाही हो. शेवटी काय आहे, तुमचा अपप्रचार करून तुमची मतं कापू शकतात लोक, तुमचा पराभव करू शकतात. एका पराभवाने खसरायसाठी राजकारणात यायचंच नसतं,
हम्म. हम्म.
पण त्याच्यासाठी तुम्ही तुमच्या भूमिकाच बदलाल. आणि रात्री गांधींच्या मांडीवर असलेला सकाळी जाऊन गोळवळकरांच्या मांडीवर बसतो, हा जो काही बदल आहे महाराष्ट्रातला तो फारच धक्कादायक आहे.
या मंदिराच्या सगळ्या बांधकामानंतर ज्या पद्धतीने तुम्हाला ट्रोल करण्याचा प्रयत्न, तुम्ही काय प्रतिक्रिया बघितल्या?
नाही, मला ट्रोल बिलनी काय फरक पडत नाही. हे हे मला मला तुम्ही किती शिव्या घाला, जितेंद्र आव्हाड बदलूच शकत नाही. मला शिव्यांनी काय, मी म्हणजे त्या बाबतीत मी दगड आहे, पाषाण आहे मी.
तुमच्या सगळ्या भूमिका जशाच्या तशा आहेत आणि त्या राहणार आहेत काहीच.
त्या तशाच राहतील. मी ब्राह्मण्यवादाविरुद्ध आहे, मी जातीद्वेषाविरुद्ध आहे, मी धर्मद्वेषाविरुद्ध आहे आणि मी राहीन, कायम राहीन. इथल्या शोषितांना न्याय दिला पाहिजे याच्यासाठी माझी लढाई आहे. मी आंबेडकरांचा परमभक्त आहे. मी कुठलंही भाषण संपवताना जय भीम म्हणूनच खाली बसतो. हा माझा स्वभाव मी कधीही बदलणार नाही.
मला वाटतं याच नोटवरती आपण थांबूयात. जितेंद्र आव्हाडांनी ठाण्यामध्ये हे प्रति तुळजापूर वाटावं अशा पद्धतीचं एक मंदिर बांधलेलं आहे, ज्या मंदिराची खूप चर्चा सुरू आहे आणि आवर्जून भेट द्यावं असं हे असं हे मंदिर आहे. याच निमित्तानं आपण त्यांच्याशी धर्म, राजकारण आणि आस्था या सगळ्या विषयावरती गप्पा मारल्या. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय, तुमच्या काही सूचना असतील, कमेंट्स असतील, आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.